नमस्कार मंडळी, ऐश्वर्याने जानकी आणि मधुभाऊंना आउट हाऊसमध्ये पाहिलेलं असतं, त्यामुळे ती घरच्यांसमोर तिच्या विरुद्ध कान भरते. ऐश्वर्या सगळ्यांना घेऊन त्या रूममध्ये जाते, पण त्याआधीच जानकी आणि मधुभाऊ लपलेले असतात. त्यामुळे ऐश्वर्या सर्वांसमोर तोंडावर पडते. जानकी मधुभाऊंना म्हणते, मी सायलीला वचन दिले तुमची काळजी घेईन, त्यामुळे काही झालं तरी या ऐश्वर्याला मी तुमच्याजवळ पोचून देणार नाही. दुसरीकडे सुभेदारांच्या घरी होलिका दहनाची तयारी सुरू झाली असते. तितक्याच प्रतिमा आणि प्रिया येतात. पूर्णाजी खूप खुश होते. कल्पना तिच्या आणि अश्विनीच्या लग्नाबद्दल प्रतिमाला सांगण्याचा प्रयत्न करते, पण प्रिया जाणून बुजून तो विषय टाळण्याचा प्रयत्न करत असते. घरात सर्वांसमोर मोठेपणा करायला प्रिया होळीचा नैवेद्य मीच बनवणार असं सांगते, पण होळीला पुरणाची पोळी नैवेद्याला दाखवतात हे सुद्धा तिला माहीत नसतं. विमल तिला शिकवण्याचा प्रयत्न करते, पण ती कोणाचं ऐकत नाही. सायली अर्जुन घरी येतात. दोघेही वेगळे पोशाख घातलेले असतात. त्यावरून प्रिया सगळ्यांना त्यांच्या विरुद्ध भडकवण्याचा प्रयत्न करते, पण प्रतिमा मात्र तिचं कौतुक करते. त्यानंतर सायली अर्जुन होळीच्या तयारीसाठी जातात. प्रिया बाहेर होळीसाठी रांगोळी काढत असताना अश्विन त्यांच्या लग्नाचा विषय काढतो. प्रतिमाला आज घरचे आपल्या लग्नाबद्दल सांगणार आहे असं अश्विन सांगताच प्रिया घाबरते, कारण तिला तिच्या लग्नाबद्दल त्यांना कळून द्यायचं नसतं. प्रियाला माहीत असतं प्रतिमा आगीला खूप घाबरते, त्यामुळे तिचं लक्ष विचलित करायला ती मुद्दाम जळती आग प्रतिमा समोर धरते आणि तिला घाबरवण्याचा प्रयत्न करते. तितक्यात तेथे अर्जुन आणि सायली येतात. ते प्रियाला अडवतात. प्रतिमा खूप घाबरलेली असते. प्रिया सर्वांसमोर साळसूदपणाचा आव आणते. सायली घरात सर्वांना सांगते, प्रिया जळता पेंडका घेऊन प्रतिमाला घाबरवत होती, पण कोणाचाच तिच्यावर विश्वास बसत नाही. सायली प्रतिमासोबत थांबण्याचा आग्रह धरते, पण प्रिया तिला अडवायला जाणार इतक्यात कल्पनाच म्हणते, राहू दे तिला प्रतिमासोबत. प्रतिमा आत गेल्यावर प्रिया संधी साधते आणि म्हणते की आईची तब्येत नाजूक आहे, तर तिच्यासमोर आमच्या लग्नाचा विषय नको काढूयात. खरे तर तिला किल्लेदारांच्या नकळत लग्न करायचं असतं. प्रतिमा फार घाबरलेली असते, तेव्हा सायली तिच्या मनातील आगीची भीती घालवते. त्यानंतर सायलीने केलेल्या पुरणाच्या पोळ्याचा नैवेद्य प्रतिमा खोटं बोलून होळीला दाखवते. सायली होळीची पूजा करायला जाते, पण घरातले तिला अडवतात. त्यानंतर होळी दहनाचा मान अर्जुनकडून काढून अश्विनला दिला जातो. दुसरीकडे ऐश्वर्याचे वडील सयाजीराव महिपतला फोन करून मधुभाऊ रणदिव्यांच्या घरी लपले असल्याचं सांगतात. त्यामुळे महिपत खुश होतो.